माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज तेवीस जुलै, इंग्रजी कालगणनेनुसार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक म्हणजेच टिळक महाराज यांची आज जयंती. त्यांचा एक किस्सा या सदरामध्ये, या शृंखलेमध्ये आज त्यांची आठवण म्हणून, त्यांना एक आदरांजली म्हणून हा किस्सा मी तुम्हाला ऐकवणार आहे. हा किस्सा जो आहे तो मी माझ्या जो वाचनात आला तो गडकऱ्यांचे आठवण, ग गडकऱ्यांची आठवण असा एक ग्रंथ आहे, असं एक पुस्तक आहे. राम गणेश गडकरी यांच्या आठवणी, प्रभाकर सीताराम गडकरी यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. त्याच्यामध्ये गडकरींच्या अनेक आठवणी आहेत, गोविंदाग्रजांच्या, सगळ्या रोचक आहेत, नाही असं नाही, पण त्याच्यातली ही एक आठवण जी होती ना, ही लोकमान्य टिळकांच्या बाबतीत होती आणि म्हणून मला ही तुम्हाला ऐकवायची आहे मुद्दाम. गडकऱ्यांचा लोकमान्य टिळकांना नवलाखांचा नजराणा. एके दिवशी गडकरी लोकमान्य टिळकांचे गीतारहस्य पुस्तक वाचित बसले होते. इतक्यात पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजातील काही विद्यार्थी तेथे आले. त्यांपैकी एक विद्यार्थ्याने जरा चमत्कारिक तऱ्हेने गडकऱ्यांना विचारले, मास्तर, तुम्हाला हा लोकमान्य टिळकांचा वृक्ष ग्रंथ वाचून काय करायचं आहे? सिद्धंती मम गात्राणी मुखम च परिशुष्यती या श्लोकाचा अर्थ टिळक मोठे विद्वान आहेत तरी ते विशेष असं काय सांगणार? मास्तर, मोठ्या नवलाची गोष्ट आहे की तुमच्यासारख्या लेखकाला गीता रहस्यासारखी पुस्तकं वाचायची आवड असावी. गडकरी रागातिशयाने, शाबास शाबास, तुझ्यासारखे शहाणे लोक अजून जन्मले नाहीत, म्हणूनच त्या पुण्यश्लोकाला पुरुषोत्तमाच्या पदवीला पोचता आलं. विद्यार्थी म्हणतो, मास्तर, माझ्या बोलण्याचा तुम्हाला इतका राग येईल ही मला कल्पना नव्हती. लोकमान्य टिळकांच्या ग्रंथाविषयी माझं मत कलुषित झालं आहे असा तुमचा ग्रह झाला असेल तर तो निव्वळ चुकीचा आहे. गडकरी म्हणाले, हे अगदी अक्षरशः खरं आहे. कुठे लोकमान्य टिळक आणि कुठे आम्ही? त्या महात्म्याच्या पवित्र पावलांनी पावन झालेल्या धुळीचं सुद्धा सोनं झालेलं आहे. वस्तुमात्राच्या कसोटीनं विचार करणाऱ्या त्या धीमंताच्या लेखणीतून गीता रहस्याची ज्ञानगंगा उतरली, जगाच्या कल्याणासाठी उसळून बाहेर आली. गीता रहस्य ग्रंथाचं मोल ठरवण्याची लायकी तुमच्या आमच्या सारख्यांच्या अंगी नाही.
तो विद्यार्थी म्हणाला, मास्तर तुम्ही म्हणता ते मला पटलं, परंतु तुमचं लेखनही मला लोकमान्य इतकंच उच्च उच्च दर्जाचं वाटतं. केवळ विनयामुळे तुम्ही आपल्या लेखनाला कमी समजता, हे खरं ना? गडकरी किंचितसे हसून, <laughs> हे पहा, तुम्हाला असं का वाटतं याचं खरं कारण सांगू का? माझ्या बोलण्याचा विपर्यास मात्र करू नका. लोकमान्य टिळकांसारख्यांचं लेखन आणि माझे लेखन या जमीन आसमानाचं अंतर आहे. मी लिहितो ते तुमच्यासारख्यांसाठी आणि ते लिहितात ते आमच्यासारख्यांसाठी. विद्यार्थी, मास्तर खरोखरीच तुम्ही थोर पुरुष आहात. केवढीही विनयशीलता, केवढीही लोकमान्यांबद्दल तुमची आदरबुद्धी. आज मला लोकमान्यांच्या लोकोत्तर गुणांची ओळख पटली. मला ही दिव्य दृष्टी दिल्याबद्दल तुमच्या ऋणातून मी कसा उतराई होऊ? गडकरी म्हणाले, हे पहा, तुम्ही असे उदास होऊ नका. लोकमान्य टिळकांना मला नवलाखाचा नजराणा पाठवायचा आहे, तो तुम्हीच बरोबर घेऊन त्यांच्याकडे जा, म्हणजे माझं ऋण तुमच्यावर राहणार नाही. विद्यार्थी म्हणाला, नवलाखांचा नजराणा? मास्तर, ही काय माझी चेष्टा चालवली आहे? बरं तर द्या तो नजराणा मजजवळ. गडकरी म्हणाले, बौद्धिक सौंदर्य पाहावयाचे असेल तर जन्माला येऊन एकदा तरी लोकमान्य टिळकांची भेट घे, असे मी एखाद्या फिरंग्याला सुद्धा सांगेन. हा माझा नवलाखांचा नजराणा मी तुमच्या हवाली करतो आहे, तो त्यांच्यापर्यंत नीट पोहोचवा. तर मित्रांनो, हा होता लोकमान्य टिळक यांच्या यांच्या आयुष्यातील नाही पण गडकरींच्या आयुष्यातील लोकमान्य टिळकांच्या बाबतीत घडलेला हा किस्सा. लोकमान्य टिळकांना अनेक जण टिळक महाराज म्हणत, बाबा महाराज म्हणत, कारण की त्यांचं आयुष्य जे आहे ते एखाद्या योग्यापेक्षा कमी नव्हतं. त्यामुळे ते फक्त स्वातंत्र्य सेनानी होते किंवा वकील होते, याच्याही पलीकडे जाऊन ते एक योग्यासारखं आयुष्य जगायचे. हिंदू धर्म, आपली तत्व, आपली सगळी जे दर्शन आहे धर्माचं आणि तत्वांचं, त्यांच्या मुळांना घट्ट धरून टिळक महाराज उभे होते. त्यांच्यावरती खूप आरोप झाले, त्याच्याबद्दल मी नंतर कधीतरी तो किस्सा ऐकवीन तुम्हाला, की त्यांना एका भाषणाला बोलवलेलं होतं.
अस्पृश्य समाजोद्धारक समिती का अशी कुठली तरी एक संस्था होती, त्यांच्यातर्फे त्यांना बोलवण्यात आलं होतं. आणि टिळकांबद्दल एक समज लोकांमध्ये खूप पसरलेला होता की ते स्पृश्यास्पृश्य मानतात. मुळातच इंग्रजांची शिकवण अशी आहे की जेव्हा कधी तुम्ही स्वधर्म, स्वतःची मुळं यांना धरून बसाल तेव्हा ते तुम्हाला तुम्ही कसे चुकीचे आहात, तुम्ही कसे हीन दर्जाचे आहात, तुम्ही कसे मागासलेले आहात हे तुम्हाला पटवून देतील. ते आजही देत आहेत. टिळकांचा हा विचार नव्हता. टिळकांचा विचार होता की तुम्ही तुमचं स्वत्व सोडू नका, तुम्ही तुमचा संस्कार सोडू नका, तुम्ही तुमचा धर्म सोडू नका. तुमच्या धर्मानुसार वागून त्याच्यात योग्य ते बदल करून काळानुरूप सर्व समाजाला घेऊन पुढे जा, हे त्यांचं तत्व होतं. पटत नसेल तर याच्या आधीचे जे किस्से आहेत टिळकांचे मी सांगितलेले ते एकदा ऐका. असो, आज टिळक महाराजांची पुण्यतिथी, लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे. त्यांचं पुन्हा एकदा आपण पुण्यस्मरण करूया. मला विचाराल तर वैयक्तिकदृष्ट्या मला लोकमान्य टिळक आणि त्यांचे विचार हे मला जास्त पटतात, जास्त भावतात. याचं कारण असं आहे की टिळकांच्या विचारांमध्ये एक प्रकारची नैसर्गिक गती आहे. अचानक काहीतरी वेगळं निसर्गाच्या विरोधात जाऊन किंवा लोकांच्या विरोधात जाऊन, लोकांची मनं दुखावून असं त्यांनी कधीच काही केलं नाही आणि ते कधी करणारही नव्हते. कदाचित म्हणूनच त्यांचा आणि आगरकरांचा सुद्धा वाद झाला. त्याच्यावरही आपण वेगळं कधीतरी बोलू, नाही असं नाही. पण आज टिळकांची जयंती आहे. माझ्याकडून, आपल्या या कुटुंबाकडून लोकमान्य टिळकांना शतशः नमन. असे खूप कमी लोक आहेत आपल्या इतिहासामध्ये की ज्यांची ज्यांचं वर्णन नरकेसरी म्हणून केली जाऊ शकते, त्याच्यापैकी एक लोकमान्य टिळक. असं म्हणतात की ते जेव्हा भाषण द्यायचे तेव्हा जणू काही मेघगर्जना होते का काय, आणि एखादा नरकेसरी त्या माईक समोर, त्या लोकांसमोर उभा आहे, त्या सभागृहात उभा आहे आणि गर्जना करतोय, अशी लोकांनी वर्णनं केलेली आहेत. आजच्या काळामध्ये ते आपल्याला समजणं कठीण आहे. लोकमान्यांचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही, पोहोचू दिलेला सुद्धा नाही. माझा आरोप आहे थोडा, पोहोचू दिलेला सुद्धा नाही. असो, आपल्या हातात आहे तेवढं आपण करूयात.
असेच किस्से तुम्हाला अधूनमधून मी ऐकवत जाईन. त्यांचा एक फार करुण किस्सा आहे त्यांच्या अखेरच्या काळातला, तो मी कधीतरी ऐकवीन तुम्हाला. आज नको, आज त्यांची जयंती आहे, आज अखेरच्या दिवसाची चर्चा आज नको, त्यांच्या पुण्यतिथीच्या वेळी आपण बोलूयात. ठीक आहे. आवडला हा किस्सा तर लोकांपर्यंत पोहोचवा. लोकांना आपला इतिहास माहिती नाही, आपल्या माणसांबद्दल माहिती नाही, आपण नक्की कोणाला आपला हिरो मानायचं हेच लोकांना माहिती नाही आहे. त्यामुळेच अधोगती होती आहे. अधोगती होत नाही असं जर वाटत असेल तर एकदा खिडकी उघडून बघा बाहेर काय चाललं आहे. अशा समाजाला टिळकांची खूप गरज आहे, खूप आवश्यकता आहे, विशेषतः जेव्हा दुफळी माजायची भीती असते. चला, तुमची रजा घेतो. तुम्हीसुद्धा लोकमान्य टिळकांचं स्मरण करा, पुण्यस्मरण करा आणि त्यांच्या मनोमन त्यांना साष्टांग दंडवत करा. ही माणसं होती, त्यामुळे आपला इतिहास आज थोडा वेगळा आहे, नाहीतर काही भलतंच घडलं असतं. धन्यवाद. आणि हो, जर पहिल्यांदाच या चॅनलला भेटत असाल तर एकदाच माझ्या चॅनललाही भेट द्या. तुम्हाला जर विषय आवडले तर सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवा. धन्यवाद.